नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपली मराठी चॅनलमध्ये आज आपण इयत्ता सातवी जुनी बालभारतीमधील आचार्य यात्रे यांचा माणसात देव शोधणारा संत हा पाठ बघ घेऊन आलो आहोत हा पाठ करेचे पाणी या पुस्तकातून घेतला आहे समाजाच्या उद्धारासाठी अत्यंत तळमळीने जीवन वेचलेल्या गाडगेबाबांचा परिचय आचार्य यात्रे यांनी यात करून दिला आहे चला तर आपण बघूया माणसात देव शोधणारा संत महाराष्ट्र हा संतांचा देश आहे ही संतांची परंपरा गेली अनेक शतके महाराष्ट्रात अखंडित चालू आहे लोकद्वाराचे महान मंदिर संतांनी महाराष्ट्रात उभारले त्याचा पाया ज्ञानेश्वरांनी घातला नामदेवांनी त्याच्या भिंती बांधल्या एकनाथांनी त्यावर घुमट चढवला तुकोबा त्याचे कळस झाले आणि गाडगेबाबांनी त्या कळसावर पथका फडकावली ज्ञानोबापासून ते गाडगेबाबापर्यंत सर्व संतांचे म्हणणे एक की देव हा देवळात नाही दगडत नाही माणसात आहे पण दुर्दैवाची गोष्ट संतांनी आकाशपातळ एक केले तरी माणसातला परमेश्वर अजून लोकांना दिसत नाही त्यांना दगडातला परमेश्वर दिसतो पन्नास वर्षे गाडगीबाबांनी लक्षवधी लोकांना सतत ओरडून सांगितले की बाबांनो दगडा धोंड्याची पूजा करू नका रे माणसांची पूजा करा तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जने डोक्यावर झिंज्या अंगावर चिंद्या एका हातात खराटा आणि एका हातात मडके प्रारंभी लोकांना कळे ना की हा माणूस वेडा आहे की खुळा आहे कुठे कोणाच्या घरात राहायचे नाही भाकरीचा तुकडा खायचा खापरातून पाणी प्यायचे आणि ज्या गावी जायचे ते गाव हातातल्या झाडूने झाडून स्वच्छ करायचे काही दिवसांनी लोकांना वाटले की हा कोणी अवलिया दिसतो आहे त्याबरोबर लोक त्याच्या पाया पडायला गेले की त्यांच्या पाठीवर खराटा मारून ते पळालेच उभ्या आयुष्यात त्यांनी आपल्या पायाला कोणाला हात लावू दिला नाही किंवा भूत भविष्य सांगून किंवा अंगारे दुपारी देऊन बोवाबाजी केली नाही कीर्तन हे गाडगेबाबांचे खरे सामर्थ्य आपल्या खेडवळ लाडक्या वराडी बोलीमध्ये तासन तास ते हजर त्यांना मंत्रमुक्त करून ठेवत काव्य आणि विनोद यांचा धबधबा त्यांच्या मुखातून व्हायचा गरिबांचा आणि दलितांचा उद्धार हा एकच त्यांच्या कीर्तनाचा विषय देवळात जाऊ नका मूर्तीची पूजा करू नका देवापुढे पैसा फळे ठेवू नका तीर्थयात्रेला जाऊ नका सत्यनारायण पूजू नका पोथी पुराणातल्या चमत्कारांवर विश्वास ठेवू नका कोणाचा मंत्र आणि गुरुपदेश ठेवू नका प्राण्यांची हत्या करू नका सावकाराचे कर्ज काढू नका अडाणी राहू नका ही शिकवण सतत आयुष्यभर हजारो कीर्तनी करून गाडगेबाबांनी की जनतेला दिली गरिबांसाठी साऱ्या महाराष्ट्रात त्यांनी ठिकठिकाणी धर्मशाळा बांधल्या या सर्व धर्मशाळांची व्यवस्था बाबांनी चोख आणि नमुनेदार नमुनेदार ठेवली बाबा म्हणजे खरोखर एक चमत्कार होता त्यांच्या अंगामध्ये अनेक अलौकिक शक्ती होत्या की ज्यांचे आकलन कोणालाही होऊ शकले नाही रंजल्या गांजल्यांना आपुले म्हणणारा आणि अनाथ अपंगितांना हृदयशी धारणारा तो खरा साधू ही तुकोबांची व्याख्या गाडगीबाबांना अक्षरशः लागू पडते माणसामधल्या परमेश्वराची पूजा करणाऱ्या या संतांनी महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात एक प्रचंड सामर्थ्य निर्माण केले कोणत्याही गावात त्यांनी पाऊल टाकले की पहिल्याने त्यांच्या हातातला झाडू चालू लागले मग लोक जागे होत आणि हातात खाराटे घेऊन धावत सकाळी गावातील घाण झाडूने साफ केली म्हणजे मग संध्याकाळी लोकांच्या डोक्यातील घाण बाबा आपल्या कीर्तनाने साफ करत हे गाडगी बाबांच्या जीवनाचे आणि सेवेचे तंत्र होते डोक्यावर खापराच्या तुकड्याचे शिरत्रान अंगावर रंगबिरंगी चिंद्या एका कानात एक कवडी लोंबत आहे आणि दुसऱ्या कानात फुडक्या बांगड्याची काच डुलते आहे असा बाबांचा अवतार असे बाबा एरवी कोणाशी बोलत नसत गप्पा मारत नसत एका ठिकाणी तर ते मुळीच बसत नसत मग बोलणारे कोणाशी काय नुसते त्यांना पाहून ते तुम्हाला कधीच समजले नसते सिंहाला पहावे वनात हत्तीला पहावे पाण्यात तसे गाडगेबाबांना पहावे कीर्तनात हजारो माणसाच्या प्रचंड समुदायामध्ये बाबा एकदा उभे राहिले म्हणजे पावसाळ्यातल्या मेघासारखे ते आबाळभर गडगडू लागत आणि डोक्यावर साहित्याचा सद्भावनेचा आणि सद्विचारांचा असा काही मारा सुरू होत असे की श्रोते अक्षरशः त्यांच्या कीर्तनाच्या सरोवरात देहान विसरून तासन तास डुंबत राहत असत साथ। कीर्तनासाठी बाबांना साहित्य लागत नसे टाळ नाही विना नाही बाजाचे पीठ नाही मिळाले तरी वावा न मिळाले तरी वावा रस्त्यावरचे दोन दगड वेचून ते वाजवायला लागत श्रोत्यांच्या टाळे आणि घोष हे त्यांच्या कीर्तनाचे सारे भांडवल असे बाबांना वाचता येत नसे लिहिता येत नसे पण तुकुबांचे अभंग त्यांच्या जिबेवर नाचत असत बाबांची कीर्तन आज्ञांसाठी होते दुःखितांसाठी होते त्यात योग नव्हता अध्यात्मवाद नव्हता पोथी नव्हती पुराण नव्हते देवांची वर्णने नव्हती पूजा यात्रा यांचा उपदेश नव्हता त्यात शुद्ध जीवन होते हजारो वर्ष समाजाच्या आर्थिक सत्तेखाली आणि धार्मिक रूढीखाली भरडून निघाल्यामुळे दूध खोळ्या देवभोळ्या आणि आंधळ्या पांगळ्या झालेल्या हीण दिन समाजाच्या उद्धाराचा झनझणित प्रकाश झोत म्हणजे गाडगेबाबांची कीर्तन खोपोलीच्या अलीकडे उजव्या बाजूला एक रस्ता फुटतो त्याला शिळ फाटा म्हणतात तेथून आतमध्ये एका महिलावर एक यात्रा भरत असे तिकडे बाबांना बोलावणे होते उजव्या बाजूला एका उंच टिकडीच्या आजूबाजूच्या मैदानात यात्रेच्या निमित्ताने एकच एक गाव वसलेले होते कार्तिक महिन्यात पंधरा दिवस ही यात्रा भरते या पंधरा दिवसांच्या मध्ये हजारो लोक तिथे येतात तिथे बाबांनी भजन ओळीने उभे केले आणि हातातल्या काठीने इशारा केल्या त्याबरोबर टाळ्यांच्या तालावर गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला या त्यांच्या आवडत्या भजनाचा वातावरणात गजर उठला स्वभार यात्रेचा एवढा गोंगट चाललेला होता पण त्या गोंगटामधून एखाद्या कारंजाच्या धारेप्रमाणे बाबांचे भजन वर उचंबळले क्षणार्धात भोवतालचा गोंगट थांबला आणि शेकडो स्त्री पुरुष आणि मुले बाबांच्या भोवती जमली आणि टाळ्यांच्या तालावर गोपाला गोपाला देव की नंदन गोपाला हे भजन गाऊ लागले नेहमीप्रमाणे भजन केल्यानंतर बाबांनी उपदेशाचे दोन शब्द सांगितले बाबांनो दया हा जगातील सर्वात मोठा धर्म आहे कबीर कहे कमाल कु सबसे बडी दया तीरथ जाओ काशी जाओ चाहे जाओ गया बाबांचे कीर्तन याप्रमाणे एक दोन तास चाले हजारो लोक देहभान विसरून आणि कानात प्राण आणून त्यांचा शब्द न शब्द आपल्या हृदयात साठून ठेवत